ह्या फूड प्रोसेसरला सुद्धा खूप भारी ऑफर आहे आत्ता. चौदा हजार पाचशेची मेन किंमत आहे. सो हा तुम्हाला नऊ हजार पाचशेमध्ये बसतो.
ओके.
पाच हजार रुपये डायरेक्टली कमी होणार आहेत. एअर फ्रायरमध्ये आता लेटेस्ट आलेला आहे हा एअर फ्लिप. स्पेशालिटी अशी आहे की ह्याला पहिलं ग्लासचा जार येतो पूर्ण, त्यामुळे आतमध्ये काय होतं आणि कोणत्या स्टेजपर्यंत कुक झालं आहे ते तुम्हाला लक्षात येतं.
हं.
फ्लिप केलात, असा फ्लिप करायचा आहे तर त्याच्याबरोबर हा तुम्हाला ग्रिलरसुद्धा येतो.
हां.
So बाकी फिश ग्रिल करायचं आहे, तंदूर करायचं आहे, तुम्ही डायरेक्ट ग्रिलसुद्धा याच्यामध्ये करू शकता.
okay.
सगळ्यात बेस्ट ऑफर सांगितली तर तुम्हाला पहिलं हसायलाच येईल.
हं.
एक तवा द्यायचा आहे आणि सत्तावीस हजार रुपये कमी होणार आहेत. तरी पंचेचाळीस हजारची चिमणी आत्ता तुम्हाला मिळणार आहे फक्त अठरा हजार रुपयामध्ये.
ओके. नमस्कार मंडळी, मी आर जे ऋषी. आजचा आपला व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. Kitchen appliances बद्दल अ, माहिती देणारा हा व्हिडिओ आहे, कारण का सध्या Prestige xclusive store एक जबरदस्त ऑफर सुरू आहे. जुने द्या आणि नवीन घ्या. म्हणजे काय, तर तुमच्या किचनमधले कोणतेही जुने अप्लायन्सेस असतील, जुनी उपकरणं असतील, तुम्ही इथे आणू शकता, एक्सचेंज करू शकता आणि त्या बदल्यात इथले जे नवीन अप्लायन्सेस आहेत, लेटेस्ट अप्लायन्सेस आहेत, ते तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. आणि तुम्ही जी जुनी उपकरणं देताय त्याच्या बदल्यात तुम्हाला जवळपास साठ टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. सो ऑफर खूप जबरदस्त आहे. आपण Prestige xclusive स्टोअरचे जे ओनर आहेत, इथले फ्रँचायझी ओनर, त्यांच्याकडून या ऑफरविषयी डिटेलमध्ये जाणून घेऊया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा मित्रांनो, ही ती ऑफर आहे. प्रेस्टीज काहीही द्या काहीही घ्या exchange offer, up to sixty percent discount. जुन्या गोष्टी इथे द्यायच्यात आणून आपल्या किचनमधल्या आणि नवीन गोष्टी घेऊन जायच्यात. तर आता ही ऑफर आपण ओनर आहेत त्यांच्याकडूनच समजावून घेऊया. हे बघा, हे आहेत owner mister Chinmay Sardeshpande. Hello Chinmay.
Hello hello.
तर first of all welcome to our YouTube channel. आणि आपल्या व्ह्युअर्ससाठी तू ही ऑफर एक्सप्लेन कर की एक्झॅक्टली नेमकं काय आहे, काही द्या काही घ्या म्हणजे काय?
ओके, तर काही द्या काही घ्या ऑफर अशी आहे की तुमच्या किचनमधले जुनी कोणती अप्लायन्सेस म्हणजे तवा, कढई, फ्राय पॅन, कुकर, मिक्सर, शेगडी ह्यातली कोणतीही एक वस्तू तुम्ही द्यायची आहे आणि नवीन कोणतीही एक वस्तू जेव्हा तुम्ही घेणार असाल तर त्याला तुम्हाला साठ टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे.
हम्म. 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 हम्म.
तर आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्हाला इंडक्शन घ्यायचं आहे.
हम्म.
सपोज इंडक्शन द्यायचं आहे, तुमच्याकडे तवा एखादा जुना पडून आहे, तुम्ही तवा घेऊन आलात, इंडक्शन घ्यायचं आहे, तुम्हाला डायरेक्टली थर्टी पर्सेंट त्याच्या एम आर पीवरती डिस्काउंट मिळणार आहे.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर सेम तुम्हाला जर मिक्सर घ्यायचा असेल आणि तुम्हाला कुकर द्यायचा असेल तरीही तुम्ही देऊ शकता.
हम्म. हम्म.
घरातला एखादा पडलेला कुकर तुम्ही आणून दिलात, मिक्सर घेतलात तर मिक्सरला तुम्हाला पस्तीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे.
हम्म. हम्म. ओके. जी गोष्ट आपण देणार आहे घरातली ती वर्किंग असली पाहिजे असं काही आहे?
नाही, वस्तू कोणत्याही कंडिशनमध्ये चालेल, म्हणजे हँडल तुटलेला तवा चालेल, कोटिंग गेलेला फ्राय पॅन चालेल किंवा बंद पडलेला कुकर चालेल, खराब झालेला मिक्सर चालेल, कोणतीही वस्तू, म्हणजे कंडिशन मॅटर करत नाही, वस्तूला वस्तू तुम्ही आणून द्यायची आहे.
हम्म. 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 ओके. ओके. आणखी काय काय आहे?
बाकी मग आपल्याकडे पूर्ण रेंजमध्ये सँडविच मेकर आहेत, कमर्शियल ग्रिलर आहे, ओ टी जी आहेत, त्याच्यानंतर वेट ग्राइंडर आहे, म्हणजे साऊथ इंडियन फूड बनवणाऱ्यांसाठी खास, ज्यांना उडदाची डाळ वगैरे हे करायची असेल तर वेट ग्राइंडरसुद्धा आहेत.
हं. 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 हं.
त्या सगळ्याला तुम्हाला एक्सचेंज ऑफर ॲप्लिकेबल आहे.
हं.
नेक्स्ट आपल्याकडे मिक्सरमध्ये पण पूर्ण रेंज आहे.
हं.
त्याच्यामध्ये पाचशे वॅटपासून जे मिक्सर स्टार्ट होतात ते पूर्ण साडेसातशे वॅट, हजार वॅट सगळ्या रेंज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हं. ओके.
मिक्सरला सुद्धा तुम्हाला पस्तीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे.
ओके.
तर तुम्हाला मी एक आपल्याकडे आता स्पेशल रेंज जी कुकरमध्ये आले ती तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे.
हं. हं.
सो हा आहे ट्रायप्लाय कुकर. तर आता ट्रायप्लाय म्हणजे काय, तर तीन लेअरमध्ये हा कुकर असतो.
हं. हं.
ह्याचा बाहेरचा लेअर पूर्ण स्टीलमध्ये येतो, आतला लेअर पूर्ण स्टीलमध्ये येतो आणि मध्ये करपू नये म्हणून एक पूर्ण लेअर ॲल्युमिनियमचा आतून फिरलेला आहे.
हं. हं. हं.
सो असा स्टील ॲल्युमिनियम स्टील असा थ्री लेअर्समध्ये असलेला हा ट्रायप्लाय कुकर आहे.
ओके. हं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला दीड लिटरपासून जी रेंज स्टार्ट होते, दीड लिटर आहे, तीन लिटर आहे, दोन लिटर आहे. हा साडेतीन लिटरमध्ये प्रेशर पॅन शेप आहे.
हं. हं.
त्यानंतर पाच लिटरमध्ये हंडी शेप आहे. तर ट्रायप्लाय सिरीजमध्येच आणखी ॲडव्हान्स म्हटलं तर ट्रायप्लायमध्ये आता फ्लिपॉन सिरीज नवीन आले.
हं.
तर फ्लिपॉनमध्ये काय आहे, तर कुकर तुम्हाला उघडण्यासाठी असा एकदम इझिली ओपन होतो, एकदम इझिली क्लोज होतो.
हं. हं. हं.
ह्याला म्हणायचं फ्लिपॉन सिरीज. ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल एक काचेचं झाकणसुद्धा येतं, म्हणजे तुम्ही कुक अँड सर्व सारखा हा यूज करू शकता.
ओके.
त्यानंतर आता आपल्याकडे स्टील कुकरमध्ये रेग्युलर जे स्टील कुकर येतात, ज्यांना आपण सँडविच बॉटम म्हणतो, ज्यांना जास्त डबे वगैरे लावायचे आहेत तर त्याच्यासाठी आठ लिटर, दहा लिटर, दोन डबे, तीन डबे, जास्त क्वांटिटी कोणाची असेल तर त्याच्यासाठी मोठ्या साईजमध्ये पण कुकर अवेलेबल आहेत.
हं. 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 ओके.
ॲनोडाईजची पण पूर्ण रेंज आहे. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या हंडीज आहेत जे गिफ्टिंगसाठी जातात.
हं. हं.
आता शक्यतो सगळे तुम्ही स्टीलवरतीच शिफ्ट व्हावे, म्हणजे ॲल्युमिनियमपेक्षा स्टील कधीही प्रेफर करावा असं एक हे आहे.
ओके.
त्यामुळे कंपनीने एक्सचेंज ऑफर ठेवली की तुम्ही लवकरात लवकर जे ॲल्युमिनियम आहे ते बाहेर काढावं आणि हेल्दी कुकिंग स्टाईल लवकर अडॅप्ट करावी.
हं. ओके. ह्याच्यावर काय ऑफर आहे आपल्याला?
कुकरमध्ये तुम्हाला पंचवीस टक्क्यापासून ते पस्तीस टक्क्यापर्यंत अगदी डिस्काउंट होतो.
ओके.
म्हणजे जुना तुम्ही काही देऊ शकता, त्यालाही तवा, कढई, फ्राय पॅन काही द्या आणि घेताना तुम्हाला ते हे मिळू शकतं.
हं. ओके. कुकरला कुकरच दिला पाहिजे असं काही नाही.
असं काही नाही, कुकरला तवासुद्धा देऊ शकतो.
कुकरच्या बदल्यात तवासुद्धा आपण एक्सचेंज करू शकतो. ओके. हं.
तर आता आपल्याकडे कुकवेअरमध्ये पण फुल रेंज अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला नॉनस्टिक कुकवेअर आहे, स्टीलमध्ये ट्रायप्लाय कुकवेअर आहे, स्टीलमध्ये सँडविच बॉटम कुकवेअर आहे. हे तुम्हाला एक अफोर्डेबल स्टील ऑप्शनसाठी आहेत.
हं.
आता ह्याची जनरल एम आर पी तुम्ही बघितलीत तर हे बाराशे पन्नास रुपये, म्हणजे चीप अल्टरनेटिव्ह आहे. ॲल्युमिनियम वगैरे यूज करण्यापेक्षा तुम्ही हे वापरू शकता.
हं.
ह्यालासुद्धा तुम्हाला पस्तीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे.
हं.
आणि तुम्हाला प्रीमियम आणि हेल्दी कुकिंग करायचं असेल तर त्यासाठी ही ट्रायप्लाय रेंजसुद्धा अवेलेबल आहे.
हं.
मग ज्याच्यामध्ये तुम्हाला मगाशी जसं एक्सप्लेन केलं की स्टील, ॲल्युमिनियम, स्टील ह्या थ्री लेयर्समध्ये असलेलं हे कुकवेअर येतं सगळं.
ओके. हं.
सो त्याच्यात परत फ्राय पॅन येतात किंवा मग ही दूध तापवण्यासाठी म्हणा किंवा काही कुकिंग करण्यासाठी छोटी छोटी पातेली आहेत, कॅसरॉल येतात बिर्याणी वगैरे करण्यासाठी.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये एक स्पेशल ऑफर अशी आहे की हा सहा भांड्यांचा सेट येतो.
हं. हं.
ह्याच्यामध्ये या सहा कढई तुम्हाला येणार आहे ट्रायप्लायमध्येच, ज्याला पंधरा वर्षाची वॉरंटी देते कंपनी की स्टील कट होऊ नये किंवा काही त्याला प्रॉब्लेम आला तर पंधरा वर्ष तुम्हाला रिप्लेस करून मिळते.
हं. हं. ओके. हं.
तर ह्या सहा कढयांचा पूर्ण जो सेट आहे तो आहे नऊ हजार रुपयाचा.
ओके. हं.
पण जुनं तुम्ही एक जरी तवा दिलात किंवा फ्राय पॅन दिलात तर तुम्हाला डायरेक्टली पाच हजार रुपयाला बसणार, म्हणजे त्या फ्राय पॅनची किंमत चार हजार रुपये तुमची होते.
हं. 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 ओके. ओके. म्हणजे हे सहा आहेत म्हणून सहा द्यायची गरज नाही, एक सुद्धा देऊ शकतो.
नाही, एक देऊ शकता कारण हा डायरेक्टली सेट आहे.
ओके.
अशाच सेटमध्ये तुम्हाला सेम या पातेल्यांमध्ये सुद्धा सेट येतो सहाचा सेम.
ओके. हं.
हा अकरा हजारचा येतो, तो तुम्हाला सहा हजारपर्यंत बसतो.
हं. ओके.
म्हणजे पाच हजार रुपयाला कढईचा सेट आणि सहा हजार रुपयाला पातेल्यांचा सेट.
ओके.
सो हे आत्ता त्याच्यामध्ये स्पेशल ऑफर आहे कुकवेअरमध्ये.
हं.
नेक्स्ट थिंग तुम्ही बघाल तर आपल्याकडे पूर्ण रेंजमध्ये तवा, नॉनस्टिक डोसा तवा, स्पेशल स्क्वेअर डोसा तवा, ज्यांना मोठे डोसे वगैरे घालायचे त्यांच्यासाठी स्क्वेअर डोसा तवा सुद्धा आहे.
हं. हं. हं.
ह्याला सुद्धा तुम्हाला आता हा पंचवीसशे रुपयाचा आहे, ह्याला सुद्धा तुम्हाला डायरेक्टली तीस टक्के डिस्काउंट होणार आहे.
हं. ओके.
आपल्याकडे बिर्याणी पॉटसुद्धा अवेलेबल आहेत. तीन किलो चार किलो बिर्याणी होतील असे मोठे बिर्याणी पॉट, ते सुद्धा आपल्याकडे.
ओके. ओके. ह्याची प्राईस काय?
हा चार हजार रुपयाचा आहे, हा बत्तीसशे रुपयापर्यंत बसतो,
हं. बत्तीसशे रुपयाला मिळतो हा. आठशे रुपये डिस्काउंट.
आठशे रुपये डिस्काउंट होतो.
ओके.
तर आता हे डोसा तवामध्ये थोडं एक हेवी टाईप येतो, म्हणजे जनरल आपले जे डोसा तवे येतात लाईक हे डोसा तवे, हे तुम्हाला रेग्युलर दोन लेअर नॉनस्टिक कोटिंग असतं, याला एक वर्ष गॅरंटी येते.
हं. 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 हं.
आणि हा वाला जो प्रकार आहे हा सिक्स लेअर कोटिंग येतो, म्हणजे बेसिक ॲल्युमिनियम शीटवरती पहिला ॲनोडायझिंग केलं आहे सो that तुमचं ॲल्युमिनियम कॉन्टॅक्ट कॅन्सल होईल.
हं. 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 हं.
त्यानंतर त्याच्यावर सहा लेअर कोटिंगचे केलेत. आणि ह्याची स्पेशालिटी आहे की तुम्ही स्टीलचा चमचा वापरू शकता, स्टीलचा उलथा वापरू शकता, काही याच्यावरती यूज करू शकता, याच्यावर स्क्रॅचेस वगैरे येत नाहीत काही.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये आता भाकरीसाठी हा स्पेशल तवासुद्धा येतो, सेम कुकिंग म्हणजे सेम ह्याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये हा पूर्ण फ्लॅट डोसा तवा तो पण या रेंजमध्ये येतो.
हं. ओके.
सो ही त्यांची सगळ्यात प्रीमियम नॉनस्टिकची रेंज आहे, ड्युरास्टोन सिरीज ती आहे.
ओके.
त्याच्या ह्याला सुद्धा तुम्हाला तीस ते पस्तीस टक्के एक्सचेंज ऑफर आहे सगळ्याला.
ह्याच्यावर काय ऑफर आहे? ओके. आता समजा मला तो समोरचा जो तवा आहे तो घ्यायचा आहे.
कोणता हा वाला का?
हां, त्याची एम आर पी किती आणि डिस्काउंट किती पडेल?
हा फ्लॅट आता हा एकोणीसशे पंच्याऐंशी रुपयाचा तवा आहे, थोडा प्रीमियम रेंजमध्ये येतो पण तेवढी क्वालिटीसुद्धा त्याची हेवी येते.
हं. हं.
पण आत्ता तुम्हाला एक्सचेंज ऑफरमध्ये सगळ्यात स्वस्त रेटमध्ये हा तुम्हाला पडणार आहे. हा एकोणीसशे पंच्याऐंशीचा तवा आहे, तुम्हाला फक्त तेराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे.
ओके.
त्याच्यामध्ये मग बाकी तुम्ही आणखी लोअर ऑप्शनसुद्धा आहेत. आता हा कन्सिडर केलात तर हा आठशे रुपयात सुद्धा आहे. So ह्याच्यात आणि ह्याच्यात क्वालिटीमध्ये खूप डिफरन्स आहे.
okay.
तुम्ही येऊन प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी दोन्ही हातात घ्याल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतील.
ओके. हं. आता काही असं अ, वेगळं किंवा नवीन आयटम काय आलाय काय मार्केटमध्ये?
आता नवीन आयटम म्हटलं तरी मल्टी कढई आहे आपल्याकडे. आता मल्टी कढई म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये इडल्या होतात, साधारण एका वेळी तेरा इडल्या होतात.
हं. हं. हं.
तुम्ही डायरेक्ट कढई म्हणून पण यूज करू शकता डायरेक्टली, म्हणजे पोहे करायला, रवा भाजायला डायरेक्ट कढईसारखा यूज होतो.
हं.
प्लस तुम्हाला ह्याच्यात ढोकळ्याची पण म्हणजे मोदकाची पण प्लेट आहे आणि ढोकळ्याची पण प्लेट आहे.
हं.
असं सगळंच तुमचं एका ह्याच्यात, म्हणजे इडली, ढोकळा, मोदक, मोमोज सगळं ॲट अ टाईम ह्या कढईमध्ये तुमचं होऊ शकतं.
ओके. हं.
सो ही मल्टी कढई आहे, छत्तीसशे रुपये त्याची किंमत आहे, पण एक्सचेंजला आत्ता डायरेक्ट सव्वीसशे रुपयाला बसते, हजार रुपये कमी होतात त्याच्यात.
हं. अच्छा. शेगडीवर आपल्याकडे काय ऑफर आहे?
शेगडीवर बघितलं तर आता करंट ट्रेंडिंग प्रॉडक्ट म्हणाल तर ही आहे लिफ्टेबल बर्नरची.
हं.
एकदम इझी टू क्लीन शेगडी आहे. हिचे बर्नर असे लिफ्ट होतात आणि तुम्ही खालचं पूर्ण शेगडी साफ करून घेऊ शकता.
हं. हं.
ही सध्या सगळ्यात ट्रेंडिंग आयटम आहे. आता ह्याला स्पेशल काय तर ह्याचं नावच मुळात आधी स्वच्छ आहे, Easy to clean.
हं. Okay.
आणि दुसरं आयटम त्याच्यामध्ये असं आहे की ह्याचे जे नोझल्स आहेत ते वर दिलेत.
हं. ओके.
त्याच्यामुळे होतं काय की नॉर्मल जे शेगडीला प्रॉब्लेम असतात की मुंगी लागणं किंवा फ्लेम कमी जास्त होणं, भांडी काळी पडणं, हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला विदाऊट टेक्निशियन तुमचं तुम्ही ह्या होलमध्ये फक्त पिन केलं तरीही तुमचे हे सगळे प्रॉब्लेम डायरेक्टली सॉल्व्ह होऊ शकतात.
हं, हं, हं. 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 हं.
तुम्हाला टेक्निशियनला बोलवण्याची ह्याच्यासाठी गरज पडत नाही.
हं. ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डबल ड्रिप ट्रे दिला आहे की एवढा हा फक्त काढला ट्रे की तुम्ही ती शेगडी इझिली क्लीन करू शकता.
हं. हं.
जे काही सांडेल ते ह्या स्टीलवाल्या प्लेटमध्ये सांडतं, तर तुम्हाला तेही क्लीन करावं लागत नाही.
ओके. ओके.
सो अशी पूर्ण ह्याच्यामध्ये इझी टू क्लीन ही शेगडी आहे. त्याच्यामध्ये दोन बर्नर ऑप्शन येतो, चार बर्नर ऑप्शन येतो, सगळे Option त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
Okay. ओके.
तरी बारा हजार आठशेवाली शेगडी आहे.
हं.
तुमची जुनं एखादा कुकर दिलात, मिक्सर दिलात किंवा तवा वगैरे जरी दिलात तरी डायरेक्टली चार हजार रुपये कमी होतात. तुम्हाला आठ हजार आठशेला ही शेगडी डायरेक्टली मिळते.
हं. ओके.
आता शेगडीमध्ये सुद्धा आपल्याकडे फुल रेंज अवेलेबल आहे वेगवेगळी.
हं.
ज्यांना मोठी भांडी ठेवायची असेल तर त्यांच्यासाठी मोठ्या साईजमध्ये पण ही अवेलेबल आहे.
हं.
चौदा हजार पाचशेची आहे ही, तुम्हाला दहा हजारपर्यंत बसते.
ओके.
तर आपल्याकडे बजेट फ्रेंडली ऑप्शनसुद्धा आहेत.
हं.
ही शेगडी येते जिला दोन वर्ष ग्लास गॅरंटी येते, दोन वर्ष पूर्ण शेगडीला गॅरंटी येते.
हं.
ही शेगडी आहे सहा हजार दोनशेची, पण एक्सचेंज करून तुम्हाला बसते फक्त चार हजार शंभरला.
ओके.
तर चार हजार शंभरपासून आपल्याकडे शेगडी जी स्टार्ट होते ग्लासमध्ये ती पूर्ण रेंज आपली चौदा हजारपर्यंत आहे.
ओके. हं.
मग तुम्हाला त्याच्यामध्ये हॉब वगैरे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतात.
ओके. हं.
नेक्स्ट थिंग म्हटलं तर आपल्याकडे चिमणी आहेत, जी आता पूर्ण फिल्टरलेस चिमणे आलेले आहेत, ऑटो क्लीन आहेत, मोशन सेन्सरवरती ऑपरेट होतात या सगळ्या चिमण्या.
हं. हं.
तर त्याला सुद्धा चांगले ऑफर आहेत. अठ्ठावीस हजारची जी चिमणी आहे ती आत्ता ऑफरमध्ये तुम्हाला डायरेक्टली चौदा हजारला बसते.
हं.
So directly fifty percent त्याला ऑफ होतो.
Okay, fifty percent discount. ओके. आणि या सगळ्यात बेस्ट ऑफर कोणती आहे?
सगळ्यात बेस्ट ऑफर सांगितली तर तुम्हाला पहिलं हसायलाच येईल.
हं.
एक तवा द्यायचा आहे आणि सत्तावीस हजार रुपये कमी होणार आहेत.
एका तव्याच्या बदल्यात सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये कशी आहे सांगतो. ही पंचेचाळीस हजारची चिमणी आहे.
हां. हं.
ही पूर्णपणे मोशन सेन्सरवरती आहे, अशी बाहेर येते आणि तुमची सक्शन चालू होतं.
हं.
तरी पंचेचाळीस हजारची चिमणी आत्ता तुम्हाला मिळणार आहे फक्त अठरा हजार रुपयामध्ये.
ओके.
सो डायरेक्टली तुम्हाला सत्तावीस हजार रुपयाचा त्याच्यावरती डिस्काउंट आहे. सो नेक्स्ट प्रॉडक्ट आहे आपला हा प्रेस्टीजचा हजार वॅटचा फूड प्रोसेसर.
हं.
तर फूड प्रोसेसरमध्ये आता काय काय होतं, तर रेग्युलर तीन मिक्सरची आपली जी भांडी असतात ती आहेतच ह्याच्यामध्ये.
हं. हं.
त्याच्याशिवाय जे कमी क्वांटिटी असते, नॉर्मल आपल्या भांड्यामध्ये नुसतंच फिरत राहतं किंवा काही प्रॉब्लेम होतो, तर त्यासाठी कमी क्वांटिटीसाठी हा मिनी स्पाइस जार आहे.
हं.
म्हणजे मसाला वगैरे काही असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता.
हं.
नेक्स्ट हे जे भांडं येतं ह्याच्यामध्ये तुम्ही कणिक मळणं, स्लायसिंग, चॉपिंग, किसण्याचं काम, त्याच्यानंतर स्लायसरसुद्धा तुम्हाला याचा ॲडजस्टेबल येतो.
हं. ओके.
सो ही सगळी जी कामं आहेत ही आहे एका ह्याच्यात होतात.
हं.
नेक्स्ट येतो याच्याबरोबर एक ज्युसर. तर ज्युसरमध्ये हा व्हेजिटेबलचा पण ज्यूस काढतो.
हं.
जनरल जे आपले ज्युसर येतात ते तुम्ही फक्त फ्रूट्सचा ज्यूस निघतात किंवा मिल्कशेक वगैरे होतात.
हं. फ्रूट ज्युसर, हां.
ह्याच्यात तुम्हाला व्हेजिटेबलचा पण ज्यूस येतो आणि वरून तुम्ही डायरेक्टली टाकायचं आहे, प्रेस करायचं आहे, इकडून डायरेक्ट तुम्हाला ज्यूस बाहेर येणार आहे.
हं. हं.
चौथा सगळा आतच राहतो, ज्यूस तिकडून बाहेर येतो. So असा ह्या फूड प्रोसेसरला सुद्धा खूप भारी ऑफर आहे आत्ता.
okay.
चौदा हजार पाचशेची मेन किंमत आहे.
हं.
एक्सचेंजला तुम्ही काही तवा, कढई, फ्राय पॅन द्या आणि पाच हजार रुपये डायरेक्टली कमी होणार आहेत. सो हा तुम्हाला नऊ हजार पाचशेमध्ये बसतो.
ओके.
आता एअर फ्रायरमध्ये सुद्धा काही ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. जनरल छोटा एअर फ्रायर येतो, त्याच्यात हा एक मोठा साडेसहा लिटरचा एअर फ्रायर येतो. मोठी फॅमिली असेल किंवा ज्यांना जास्त काही नॉनव्हेज वगैरे बनवतात त्यांच्यासाठी हा साडेसहा लिटरचा येतो.
हं.
सो फिश ग्रिल करायचं आहे, तंदुरी करायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये करू शकता. हा सुद्धा तुम्हाला आठ हजार तीनशेचा आहे, डायरेक्टली पाच हजार दोनशेला बसतो. एअर फ्रायरमध्ये आता लेटेस्ट आलेला आहे हा एअर फ्लिप. तर एअर फ्लिपमधली एक स्पेशालिटी अशी आहे की ह्याला पहिलं ग्लासचा जार येतो पूर्ण, त्यामुळे आतमध्ये काय होतं आणि कोणत्या स्टेजपर्यंत कुक झालं आहे ते तुम्हाला लक्षात येतं.
हं. हं. हं.
आणि बाकी एअर फ्रायची सगळी फंक्शन त्याच्यात आहेतच.
हं.
प्लस हा फ्लिप केलात, असा फ्लिप करायचा आहे तर त्याच्याबरोबर हा तुम्हाला ग्रिलरसुद्धा येतो.
हां.
So बाकी फिश ग्रिल करायचं आहे, तंदूर करायचं आहे, तुम्ही डायरेक्ट ग्रिलसुद्धा याच्यामध्ये करू शकता.
okay.
सो हा येतो फ्लिप अँड ग्रिल असा ऑप्शन असलेला प्रेस्टीजचा एअर फ्लिप. सो हा असा एकदम इझी तुम्हाला वापरता येतो.
ओके. प्राईस?
हा अठरा हजारचा आहे, एक्सचेंज करून तुम्हाला डायरेक्टली बारा हजारपर्यंत बसतो.
हं.
तर आता नॉनस्टिकमध्येच एक नवीन सिरीज आली आहे, ज्याला नॉनस्टिक कोटिंग नको असेल तर त्याला सिरॅमिक कोटिंगवाली नवीन सिरीज आली आहे. सो याला पूर्णपणे सिरॅमिक कोटिंग केलेलं असतं आतमधून.
हं. हं.
नॉर्मल नॉनस्टिकपेक्षाही बेटर असते, म्हणजे याला कोणतेही केमिकल यूज करत नाहीत, जसं नॉनस्टिकला लोकांना असते. आता प्रेस्टीजचे जे नॉनस्टिक येतात ते पूर्ण केमिकल फ्रीज येतात, पण काही लोकांना तरीही नॉनस्टिक नकोच असतं.
हं. हं.
सो त्या केसमध्ये आता हे सिरॅमिक कोटिंग येतं.
हं.
तर सिरॅमिक कोटिंगमध्ये तवा, कढई, फ्राय पॅन, त्याच्यानंतर कॅसरॉल अशी पूर्ण नवीन रेंज आता आले, ती सुद्धा पूर्ण डिस्काउंटमध्ये, म्हणजे तीस टक्के पस्तीस टक्के ह्याला सुद्धा एक्सचेंज ऑफर आहे.
हं. हं.
केटलमध्ये ही पूर्ण रेंज येते.
हं.
त्याच्यामध्ये ही रेग्युलर आपली केटल येते जी फक्त सहाशे नव्याण्णवला आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर केटल विथ लेदर फिनिश ही अकराशे रुपयाला आहे. ग्लासमध्ये केटल येते आणि सगळ्यात युनिक आयटम म्हटलं तर हा मल्टी कुकर.
हं.
तर मल्टी कुकरमध्ये काय होतं तर तुम्हाला टेम्परेचर कंट्रोल मिळतो.
हं.
त्याच्यामुळे तुम्ही ह्या केटलमध्येच नुसतं पाणी नाही तर तुम्ही मॅगी करू शकता, राईस करू शकता, सूप करू शकता, सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये करू शकता. प्लस ह्यालाही एक बॉयलरची अटॅचमेंट दिली आहे. सो खाली पाणी ठेवून तुम्ही ह्याच्यात डायरेक्टली एगसुद्धा बॉईल करू शकता.
ओके.
किंवा नुसतं प्रवासात तुम्हाला कॅरी करायचं असेल तर तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. एवढीशीच गोष्ट.
हं.
एक लिटरची याची कपॅसिटी असते. ह्याच्यामध्ये तुम्ही राईस, बाकी करी वगैरे सगळंच बनवू शकता.
ओके. ओके. ह्याची प्राईस?
ह्याची प्राईज आहे तीन हजार रुपये, पण हा ऑफरमध्ये आत्ता बावीसशे रुपयाला बसतो.
ओके. ओके.
तर मंडळी, या ऑफरची जर तुम्हाला होम डिलिव्हरी हवी असेल तर व्हॉट्सॲप हे ॲप्लिकेशन ओपन करून त्यामध्ये होम डिलिव्हरी असा मेसेज टाईप करा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तो मेसेज पाठवा. तसेच ही ऑफर दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंतच व्हॅलिड आहे आणि या ऑफरचा लाभ घेण्यासाठी रत्नागिरीतील Prestige xclusive स्टोअरला नक्की भेट द्या, ज्याचा पूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.